ठीक आहे.
ओ.
मी काय म्हणतो, एक काम कर ना.
काय?
बाकीचा कुटकान तांब्या भरून आण ना.
कशाला हो?
ते मावरून वाळून टाका.
काय झालं? काय करायचंय? हे काय?
काय म्हणजे?
हा? ही कोण आहे असा?
आहे आवतस माहिती का त्याला?
काय केलं हे? ए श्याम!
काय ग आई?
ही कोण आहे?
काय आलं ओरडायला?
अरे ही कोण आहे?
हं?
ही कोण अवदास आणली माझ्या घरात?
आवतस सगळं मिसेस आहे माझी.
मिसेस?
आणि तू बायको आहे.
अरे मुस्काड तोंड.
काय ग, काय आलं?
सून आणायचं वय झालं तुझं आणि तू बायको, तुझ्या बापाने काय केलं बघ ना.
मग दुसरी बायको केली का?
मी त्याला काय होतं?
टाकू का तांब्यात टाकू?
का बरं?
हा.
का बरं?
वय काय तुझं?
मेले.
हा.
ए, अरे काय भांडणं चालली?
अहो, ना, ना, पहा ना. या म्हाताऱ्यानी सून करून आणायची तर बायको करून आणली.
या म्हाताऱ्याला कुठं येतच आहे.
ये ना. ए, भांडू नका, एक मला दे लागलं ते.
वय. हो, इथं आमचं माझी पोळी भाजत नाही ना.
ए.
तुला मोठी जाय घेऊन.
हा?
हा, हिला घेऊन जा.
कोणती?
का काय?
कोणती दे मला, चाल.
नाही, माही लाडकी बायको मी नाही देणार.
नाही.
अरे श्याम, बोल ना श्याम.
अरे पण भांडणच होणार नाही ना.
हे बघा, माझं लग्न नाही झालंय अजून, तुम्ही दुसरी आणली लगेच. माझ्याच वयाची ती.
वय ना तुझं, वय ना तुला मोर आहे ना.
मला मला द्या करून ती.
ए, ए, तुझ्या आई ती, तुझ्या आई, तुझ्या आई.
मला करू द्या लग्न तिचं. चला, कसली तुझ्या आई?
अरे तुझ्या आई त्याची आई जिवंत आहे, मी येईल.
माझ्या वयाची ती.
लग्न जोकात पोरगा झालं एवढा मोठा आणि सून सुनासारखी पोरगी बायको करून आणली.
हा, आमचं द्या लग्न करून.
हात सोड बघ, हात सोड, शिस्तीत हात सोड.
माझी माझी माझं लग्न करून द्यायची.
शिस्तीत हात सोड, बाय. मार खायची, माझा हात सोड.
तो
तुम्ही
ए, तुम्ही दोघं भांडू नका, एक मला दे कोणती तरी.
अरे म्हातारड्या, तुला काय वाटतं
हा, मग
ए, असं कर.
का? आमच्या घरचा बाबी तू निघ बरं.
शिरपत, भांडणच होणार नाही तुझ्या घरात.
अगं दे ना ठेवून. चल.
अरे का रे?
ए,
चल ग.
भांडणं नकोय व्हायला.
ए, म्हाताऱ्या सोड.
तुझ्या तुझ्या घरी जाय. आमच्या घरच्या ह्याच्यात नको पडू.
मी काय
यायला काय बाई आहे.
काय म्हणत तुम्हाला?
ऐक ना, त्या पोऱ्याला समजून सांग, पोऱ्याला
अरे मरायला करते.
तुम्हाला श्याम, जा
समजून सांग, पोऱ्याला समजून सांग, पोऱ्याला समजून
ही सून
तिला घेऊन.
सांग.
ही सून बरी आहे तुला, चल. अगं ही सून आमच्या
जा तिला घेऊन.
काय करतो?
तुम्हाला तुम्हाला काय म्हणू?
ए, अरे अरे काय वाढताडी झाले तुमचे?
हा?
काय वाढत ताडी चालू आहे तुमचं?
अहो साहेब, पहा ना, या म्हातारी लोकांचं लग्न करायचं तो स्वतःच लग्न केलं या म्हातारीनी. हिला अक्कल आहे का या म्हातारी?
का हो मामा, तुम्हाला शोभत का?
तू पहिले मा बायको सोड बरं.
पप्पा, हे चालणार नाही.
बायको बायको काय लावली? बायको बायको.
मार का
आता या बघा, चुकी झाली ना तुमच्या हातून, मी हिला माझी बायको करतो.
नाही चुक. पाहुणे, तुम्हाला समजून सांगतो.
हा.
याला पोर पाहत हिंडत होतो या गावाला त्या गावाला त्या गावाला त्या गावाला, पण आता पूर्वी टाक पाहायला येतात ना.
हा. हा, बरोबर. हा.
हा भाऊ, याचं घरचं कसं आहे, काय आहे?
हा.
मग ती पाहायला आली, येता येता ती मला म्हणे, तुम्ही लय सुपर दिसतात, लय गोड दिसतात म्हणून.
हा. हा.
ती म्हणली?
हा म्हणे,
हा.
ती म्हणली?
तुम्हीच मला आवडत आहे.
का ग? ए पोरी, हा, कस काय नको बोलू तिला?
नाही तिला मला बोल, मला बोल, तिला बोल, मला बोल.
मला बोलले लग्न नाही झालं माझं,
हा,
हम्म.
लग्न नाही झालं.
हे आई तुझी सून आहे आता, चल.
अगं तू आंधळी होती का काय?
ऐ,
अगं आता तुझी सून आहे वय.
तुझ्या डोळे खपले होते का काय?
ऐ, आपलं आपलं गाव लग्न व्हायले,
हा, आपलं लग्न कधी होईल हे काय सबूत नाहीये का?
ते आपलं रजिस्टर व्हायले, रजिस्टर व्हायले लग्न करून, लग्न करून आलो मी.
हा, मग हे काय आणलेलं आहे?
मग लग्न नाही झालं सांगितलं मला.
मग लग्न नाही व्हायला आमचं.
अगं
मग ही कोण आहे?
हा.
ती माय बायको आहे.
थोबड्यावर दिसत नव्हता का तुला?
बायको आहे माझी.
का ग ए हेप्पल तोंडे, तुला दिसत नव्हतं का म्हातारा?
आजपासून तुझा सासरा आहे, तुझा नवरा मी
आ?
ए!
आजपासून. पप्पा, हे बघा, हे लोक तमाशा बघताय, त्यापेक्षा मी आवरूनच घेतो.
जा बाय, मी झोपतो डोकं डोकं टाकी.
अहो साहेब, तुम्हीच सांगा साहेब.
तुम्ही आता मी एकच फायनल निर्णय देतो, तुम्ही सगळे थांबा.
हा.
माझ्याकडे 5 कोटी प्रॉपर्टी ये तिला माहिती नाही आता, बरं आहे की नाही?
हा. हा.
आता हा तिला मी घेऊन जातो, म्हणजे वाद मिटेल काय तुमचं.
मग तुम्हीच तर घेऊन जा मग तिला.
हो, या बघा, असं नाही होणार हा.
असं शक्य का?
कस काय नाही होणार?
तुमचं वय काय, त्यांचं वय काय, सेमच वय आहे तुमचं.
वयाशी काय घेणं देणं तुम्हाला?
मी तुमच्या पोराच्या वयाचा आहे.
तिला जर मी पसंत आहे तर मी जातो घेऊन.
तुमच्या दोघांना हीच जगात पोरगी सापडली का रे? हा?
चांगली चांगली
नवऱ्याला तीच, पोराला तीच.
यांना यांना बोल, यांना, त्यांना बोल, त्यांना बोल.
चल.
चांगली.
नाही नाही, हे बघा पप्पा.
अहो, तुम्हाला म्हटलं नाही घरात व्हा बरं.
ए चला चल चल.
माय तिच्या करायची वाट टाकलं.
ए माझ्याकडे ना 5 कोटी रुपये यांच्या नको नादी लागू.
ओ पप्पा,
येडे सगळे
अहो ऐका.
चांगली ती.
येडे ये. हे सगळे येडे.
अगं इकडे ये अगं.
अरे श्याम,
हाय.
ओ सोडा तुम्ही.
अरे श्याम,
हो.
ए.
हो, मेला पैसा खर्च करेल हो.
बाई काय करू? माझ्या नवऱ्याला बघू का
ए बाबा, सोड ना.
हो, मेला खर्च कर.
पोराला बघू? अहो इकडे व्हा.
ए ए बाबा, ए
थांब ना, थांब.
या पोरामुळे माझा संसार पडला गं बाई.
सोडा तुम्ही. हो
अहो चला,
सोडा तुम्ही.
थांब.
तुम्हाला येड लागला का म्हातारपणी?
ए चल ग तू मागे चल.
येडे शाळे झाले का?
जाय ना निघून.
येडे चाळे लागले
ए ए,
तू जाय.
का?
सोडा सोडा.
अरे श्याम, ए पोरा, अरे ए श्याम, अरे ऐक रे
चल चल चल.
हे ते चांगल्या चांगल्या गोष्टी.
पोरा. अरे तुझ्या बापाने म्हातारपणी धोका दिला रे मला श्याम.
हा, मग आता तुला सून आणली मी.
नको रे श्याम.
ओवाळ तुकडा ओवाळ.
नाही श्याम नाही. ए सोड ग, सोड माझ्या पोराला.
अय अगं चांगली आहे ना.
घडीत माझ्या नवऱ्याला धरती, माझ्या पोराला धरती.
अरे सोडतो का नाही?
ए जाऊ दे रे, भांडू नका रे तुम्ही.
मला राग गेला तो.
ए न भांडू नको.
मला लय राग येले,
ए ए
ना ना, तुम्ही सोडवा बरं. हे काय
ती रडायला लागली पहा.
ए ए सोड, ए सोड, चल.
चाललंय?
ए मागं नको येऊ. ए शिरप्या,
अरे येड आहे का तुम्ही?
काय ग?
ए तुम्ही ये, शिरप्या, ए थांब, ए ए थांब.
तू येडा झाला का? ए, येडा झाला का? ए, ए, तू मागवाय मागवाय तू.
अहो ऐका ना.
ए
वय माग, वय माग,
ए, हे कोण आलंय?
म्हातारा सोड.
वय माग.
कोण आहे ती?
हा,
ए
काय करू राहिला?
बायको माहिती कोणती?
अरे पागल, माई बायको आहे ती.
हा, हा, हा.
ए थांब.
स्टँडवर होती.
श्याम शांत होय.
या मेंटल
मला स्टँडवर सापडली ती.
कोण आहे ही?
वय
मला स्टँडवर सापडली.
तिचा
स्टँडवर सापडली ती.
स्टँडवर
नवरा आहे तो.
कस काय आली ती इकडं?
सापडली मला ती. हा.
बायको कळते का माझी?
बायको कळते का तुम्हाला?
खरे मेंटल हा वडील एक बुका दिल ठेवून.
श्याम, ए बाबा, ए बाबा, तुझी बायको,
कोण आहे हा?
बायको आहे ती माझी.
तुझी बायकोच माझ्या घरी आली माझ्या नवऱ्याचा हात धरून.
ए
कोणी आणलं तिला इकडं?
माझ्या पोरावर, माझ्या नवऱ्यावर काय आईला घ्यायचा
बरं झालं, बरं झालं, भांडण मिटलं. त्यामुळे या चिरप्यानं आणलं होतं.
चाल ग.
हा बरे, माग तिचं काम करतो.
बघितलं ना?
त्याला मारितोच मी आता.
ए जाऊ दे. ए गेली कटकट, ए कटकट गेली, जाऊ दे.
नाही जायचं नाही.
जा तुम्ही घरी जा आता. ए ए बरं राय घरी.
नाही नाही, त्याला मारितोच आता.
ना ना, मी नाही राहते.
हा
ना ना, मी नाही राहते माणसा बरोबर.
नाही नाही, राय राय, जाऊ दे. अरे एवढे पोरं झाले ना, आता कुठे चालली तू?
नाही ना ना, मला नाही संसार करणे.
मला पण नाही, मला पण दुसरे आईन पप्पा पाहिजे आता.
नाही ना ना, मी नाही राहत.
मला पण नको.
मी माझ्या पोराला घेऊन राहील.
काय
मला पण ए पळ
मला हा नवरा नको.
काय आईन पप्पा पाहिजे?
पळ. ती चांगली पोर दिली काढून तू पण. मला नवीन आई पप्पा पाहिजे आता.
अरे तुला काय म्हणू
आपल्याला नाही चालणार.
यायच्या आता याला कोणता पप्पा भेटेल आता?
तुला?